शिवस्पंदन दोन हजार पंचवीस सव्वीस या हे जे सांस्कृतिक महोत्सव आहे, या महोत्सवाच्या पहिला जो ॲक्टिव्हिटी आहे त्यामध्ये शोभायात्रा आहे आणि या शोभायात्रेच्या निमित्तानं शिवाजी विद्यापीठाचे सन्माननीय कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे सरांनी आपल्याला जो संदेश दिलेला आहे, उपदेश दिलेला आहे, त्याप्रमाणे नक्कीच तुम्ही पुढच्या तीन दिवसामध्ये शांतपणे ही ॲक्टिव्हिटी पार पाडाल अशी मला अपेक्षा आहे. या निमित्तानं वेळात वेळ काढून सन्माननीय कुलसचिव सर या शोभायात्रेच्या उद्घाटनासाठी आले. त्या निमित्तानं मी विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं आणि शिव महोत्सव ही जी समिती आहे त्या समितीच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबरीनं विद्यार्थी विकास विभागाचे संचालक माननीय टी एम चौगले सर, त्याचबरोबरीनं सर्व सन्माननीय सदस्य या ठिकाणी शिवस्पंदन संयोजन समितीचे आहेत, त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि सर्वात शेवटी आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इतक्या उत्साहानं आणि हिरिरीनं आणि उत्स्फूर्तपणे सहभाग घेतल्याबद्दल या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या शिवमहोत्सवाच्या जी जी जो ग्रुप आहे त्याच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. यानंतर rally number one two three four असं सिक्वेन्स वाईज आपलं प्रेझेंटेशन तुम्ही करायचं आहे. या ठिकाणी जजेस आहेत.